हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं एन आर स्पेसमध्ये. आज आपण बघणार आहोत Chikan Biryani. मी अर्धा किलो चिकन आणलेलं होतं आणि त्याला चांगलं स्वच्छ धुवून घेतलं. चिकनला सगळ्यात आधी आपण मीठ आणि थोडीशी हळद आणि थोडासा लिंबाचा रस हे सगळं टाकून मी त्याला व्यवस्थित मिक्स करून ठेवलं. म्हणजे काय होतं की चिकनचा जो स्मेल वगैरे असतो तो हे याच्याने निघून जातो. त्यानंतर मग याला आपण ह्या सगळं लावून घेतल्यानंतर व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं. म्हणजे पूर्ण लिंबू आणि हळद मीठ हे पूर्ण पीसेसला लागेल अशा पद्धतीने मिक्स करून ठेवायचं. आणि त्याचबरोबर थोडंसं टेस्टसाठी मी थोडी लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि थोडासा गरम मसाला टाकलेला आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने Chikan Biryani एकदा करून बघा, खूपच छान लागते. त्यानंतर आता हे सगळं मिक्स करून झाल्याच्यानंतर आता आपण पुढची तयारी करायला घेऊया. आता हे मिक्स झालं आहे तर याला मी थोडंसं दहा ते पंधरा मिनटं असंच ठेवून देणार आहे. बाहेरच ठेवायचं, काही फ्रीजमध्ये ठेवायची आवश्यकता नाही. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडासा लसूण घेतला, त्यानंतर हिरवी मिरची घेतली आणि थोडंसं आलंही घेतलं. आणि ज्यावेळेस तुम्ही चिकन बन सूप बनवा किंवा चिकनची ग्रेव्ही बनवा तर त्यासाठी तुम्ही म्हणजे आलं लसूण तर आपण नेहमीच घेतच असतो, पण असं थोडीशी वेलची आणि एक लवंग पण त्याच्यामध्ये टाकायची. त्याच्याने काय होतं की छान त्याला स्वाद येतो आणि चिकनचा वास पण येत नाही. कढईमध्ये मी थोडंसं मोहरीचं तेल घेतलेलं होतं आणि त्याच्यातच आणखी थोडं तेल जरा मला कमी वाटलं म्हण्या म्हणून मी अजून थोडंसं टाकलं. त्यानंतर मी मिक्सरमध्ये त्याची पेस्ट करून घेतली आणि इकडे कढईमध्ये पण कांदा कापून घेतला आणि त्याला व्यवस्थित गोल्डन फ्राय होऊ दिलं. कांदा आपला चांगला फ्राय झाल्याच्यानंतर जी मिक्सरमध्ये आपण आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट जी काढलेली होती ती यामध्ये टाकायची आणि फुल गॅसवर एकदम छानपैकी त्याला पूर्ण तेल सुटेपर्यंत तो कांदा चांगला परतून घ्यायचा, तो कच्चा नाही राहिला पाहिजे. त्यानंतर मग जे काही आता आपण चिकन ठेवलेलं होतं ते याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे सगळे पीस. हे सगळं टाकून घेतल्याच्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि म्हणजे कसं सगळा मसाला त्याला लागलेला असतो आणि फुलच गॅस ठेवायचं जोपर्यंत चिकन असं चिकनला पाणी सुटत नाही आणि पांढरं होत नाही तोपर्यंत याला व्यवस्थित मिक्स करायचं फुल गॅसवरच. अशा पद्धतीने छानपैकी चिकनला आधी आपण शिजवून घेऊ आणि नंतर बिर्याणी करू. तुम्ही जर जर अशी बिर्याणी केली ना तर तुम्हाला नेहमी अशीच बिर्याणी करावीशी वाटेल आणि पटकन होऊन पण जाते, असं काही या बिर्याणीला वेळ पण लागत नाही. त्यानंतर चिकन व्यवस्थित फ्राय करून झालेलं आहे माझं आणि मी थोडंसं पातेल्यामध्ये गरम पाणी पण ठेवलेलं आहे की ज्या नंतर आपल्याला चिकनच्या याच्यामध्ये आपण हे टाकून देऊ. आधी थोडंसं वाफेवरती याला होऊन जाऊ देऊ, त्यानंतर आपण पाणी टाकून थोडं शिजून घेतलं. बघा चिकन छान शिजलेलं आहे.
हे चिकनचं थोडं सूप पण तुम्ही मुलांसाठी काढून घेऊ शकता. त्यानंतर क पातेल्यामध्ये मी थोडेसे खडे मसाले घेतलेले आहे. त्याच्यामध्ये मी तेजपत्ता, त्यानंतर लवंग, थोडीशी मिरी, त्यानंतर शहाजिरे, वेलची, दगडफूल असा सगळा मसाला घेतला आहे आणि मोठी वेलची पण अशा पद्धतीने घेतलं आहे. दालचिनी वगैरे सगळे असे खडे मसाले जे आपण बिर्याणीला टाकतो तसे मसाले घ्यायचे. सर्वात आधी ते तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे मसाले. त्यानंतर मी उभा असा कांदा चिरून घेतला आणि तो कांदा यामध्ये टाकला. कांदा पण असा पूर्ण गोल्डन छानपैकी परतून घ्यायचा, कच्चा नाही ठेवायचा. म्हणजे कसं तो आपण जो बिर्याणीचा भात करणार आहे त्याला पण व्यवस्थित टेस्ट आली पाहिजे. मग त्यामध्ये ह्या कांदा आणि हे मसाले सगळे परतून घ्यायचे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. माझ्या मुली जास्त तिखट खात नाही, त्यामुळे मी ह्या मिरच्या छोट्या असल्याने ह्या जास्त तिखट आहे म्हणून मी थोड्याशाच घातल्या, दोन तीन. तुम्ही तुमच्या पद्धतीने घाला. त्यानंतर अर्धा किलो चिकन आहे म्हणून मी मी दोन वाट्या अशा मोठ्या तांदूळ घेतलेले आहे आणि याच्यामध्ये मी थोडासा एक गरम मसाला आणि चिकन मसाला आहे तो टाकलेला आहे. त्याला व्यवस्थित फ्राय करून घेऊ आपण सगळ्या मसाल्यांना. गॅस थोडासा कमी करून मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहे. असं काही नाही की मी तांदूळ थोडा वेळ भिजत ठेवलेले होते. एकदम झटपट बिर्याणी होते ही, तुम्ही एकदा अशी बनवून बघा ना. त्यानंतर तांदूळ लगेच धुवून घेतले. याच्यासाठी मी लष्करी कोलम जो तांदूळ आहे बारीक असा मिळतो तो घेतलेला आहे. तुम्ही कोणत्या पण तांदळाची बिर्याणी करू शकता. त्यानंतर तांदूळ घे धुवून घेतल्यानंतर मी गॅसची फ्लेम थोडीशी मोठी केली आणि छान त्याला परतून घेतलं. याच्यामध्ये असे की तांदूळ धुवून आपण ज्या ह्या मसाल्यांमध्ये टाकतो त्यावेळेस गॅस थोडासा फुल करून पूर्ण तांदळाला तो मसाला आणि ते तेल वगैरे सगळं असं व्यवस्थित लागलं पाहिजे इथपर्यंत त्याला त्या तांदळाला व्यवस्थित फ्राय करायचं. तांदळाचा दाणा हा मोडला गेला नाही पाहिजे, पण त्याला हलक्या हाताने का होईना पूर्ण व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं. त्यानंतर आता तांदूळ व्यवस्थित फ्राय झाले आहे, त्याच्यामध्ये मी हे चिकन टाकून घेतलेलं आहे. चिकन एकदम पण शिजलेलं नाही आहे, पण सत्तर ते सत्तर टक्के तरी शिजलेलं आहे. त्यानंतर बाकीचा याच्यामध्ये शिजूनच जातं. चिकन पण व्यवस्थित मी फ्राय करून घेतलं आणि तीच कढई मी तिकडच्या गॅसवर ठेवली, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलेलं आहे. आता आपल्याला बिर्याणीसाठी पाणी लागेल. तर छानपैकी आता हे चिकन तांदूळ हे पूर्ण एकजीव करून घ्यायचे, त्या मसाल्यामध्ये सगळीकडनं हलवून घ्यायचं चांगलं व्यवस्थित तेल सुटेपर्यंत. त्यानंतर मी आता याच्यामध्ये लागेल तसं पाणी टाकलेलं आहे आणि त्याला पण आता आपण हलवून घेऊया. झटपट होऊन जाते ही बिर्याणी, काहीच वेळ लागत नाही याला. आता व्यवस्थित तांदूळ आणि ते चिकन सगळं काही याच्यामध्ये मिक्स करून झालेलं आहे आणि आवडीप्रमाणे चवीनुसार तुम्ही मीठ घालू शकतात. मीठ आपण चिकनमध्ये पण घातलेलं आहे, त्यामुळे भाताच्या हिशोबाप्रमाणे मीठ मी घातलेलं आहे.
आता याला एक फुल गॅसवरती उकळी येऊ द्यायची, त्यानंतर गॅसची फ्लेम कमी करून घ्यायची. मला थोडंसं पाणी कमी वाटलं जरासं, म्हणून मी परत थोडंसं पाणी गरम करून त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता व्यवस्थित उकळी येऊ द्यायची याला आणि उकळी आल्याच्या नंतर थोडंसं गॅस मीडियम फ्लेमवरती ठेवून आपण याच्यावर झाकण ठेवून ही बिर्याणी करून घ्यायची. त्यानंतर याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर आणि पुदिना बारीक चिरून टाकलेला होता. तर झाकून ठेवून आपली बिर्याणी झाली की बघा कसं छान होतोय तो तांदूळ, एक एक तांदूळ पूर्ण मोकळा झालेला आहे आणि भात पण खूप सुंदर शिजलेला आहे आणि चिकन पण छान झालेलं आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.